नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एकतीस डिसेंबर, वार आहे रविवार आणि आज वर्षातील शेवटचा दिवस आहे. दोन हजार तेवीस आज संपणार आहे आणि उद्या एक जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी somvar आलेला आहे आणि हा वर्षातील पहिला दिवस आहे. प्रत्येक वर्षी जे नवीन वर्ष येतं तर हे काहीतरी वेगळी आशा किंवा वेगळे काहीतरी संकल्प, काहीतरी वेगळ्या गोष्टी घेऊन येत असतं आणि अशा वेगळ्या वेळी प्रत्येक माणूस नवीन वर्षामध्ये काहीतरी सिद्ध करण्याचा संकल्प करत असतो. कुणी नोकरी प्राप्तीबद्दल संकल्प करत असतं, त्याचप्रमाणे एखादी व्यक्ती जी आहे तर तिच्या मनात एखादी इच्छा असते धनप्राप्तीबद्दल किंवा घर खरेदी करण्याबद्दल किंवा मी नवीन वर्षामध्ये या महिन्यामध्ये मी गाडी घेणार, हे अशा प्रत्येक वेगवेगळ्या इच्छा असतात आणि या इच्छा आपण या नवीन वर्षामध्ये पूर्ण करू असा संकल्पसुद्धा करत असतो. आणि या नवीन वर्षामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या घरामध्ये येते ती म्हणजे नवीन कॅलेंडर. घरामध्ये नवीन वर्षामध्ये कॅलेंडर हे आल आणलं जातं. आता बऱ्याच जणींनी नवीन कॅलेंडर हे आणलेलं सुद्धा असेल, परंतु ज्या अजून नवीन कॅलेंडर हे खरेदी केलेलं नाही त्यांच्यासाठी मी काहीतरी थोडं असं काहीतरी वेगळं सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही जेव्हा नवीन कॅलेंडर खरेदी करणार आहात त्यावेळेस ते कॅलेंडर खरेदी करताना तुमच्याकडून काही चुका या होणार नाही. तर पहा, तुम्हाला कॅलेंडर हे खरेदी करताना त्या कॅलेंडरच्या पहिल्या पानावरती तुम्ही बघितलं असेल की काहीतरी चित्र असतं, तर हे चित्र जे आहे तर त्या पानावरती हिंसक प्राणी किंवा दुःखी चेहरे असे फोटो असतात. तर अशा प्रकारचे जे कॅलेंडर असतं तर ते आपल्याला चुकूनही खरेदी करायचं नाही, याने आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव पडत असतो. त्याचबरोबर काही त्याचबरोबर काही बुडालेले नाव असते, काही विचित्र असे चेहरे असतात, जे चित्र असतात ते सुद्धा आपल्याला चुकूनही कॅलेंडर घ्यायचे नाही. मग कॅलेंडर घ्यायचे तर कसे? कॅलेंडर घेताना तुम्ही सगळ्यात जास्त प्रयत्न करा की तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जे कॅलेंडर मिळतं तर तिथलं कॅलेंडर तुम्ही खरेदी करा. ते तुम्हाला शक्य झालं नाही तर गणपती बाप्पाचा फोटो असतो ते सुद्धा तुम्ही कॅलेंडर घेऊ शकता, किंवा माता लक्ष्मीचा फोटो असतो किंवा निसर्गरम्य असा फोटो असतो, तर असे फोटो असणारे कॅलेंडर जे आहे ते आपल्याला घ्यायचे आहे, जेणेकरून जेव्हा पण आपण कॅलेंडर बघायला जाऊ त्यावेळेस ते कॅलेंडर बघून आपल्याला प्रसन्न वाटेल. आता ज्यांनी कॅलेंडर खरेदी केलेले आहे त्यावर असे विचित्र फोटो आहे, तर अशा लोकांनी काय करायचं आहे, कॅलेंडर जे आहे ते तुम्ही काढून टाका आणि त्या जागी नवीन कॅलेंडर जे आहे ते तुम्हाला खरेदी करून आणायचे आहे. त्याचबरोबर जर आपल्या घरात जुने कॅलेंडर असेल तर उद्या नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे तर जुनं कॅलेंडर हे आपल्याला लगेच काढून टाकायचं आहे. जुनं कॅलेंडर घरामध्ये ठेवल्यामुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जो आहे तो आपल्या घरामध्ये पडत असतो आणि आपल्या घरामधलं वातावरण जे आहे ते सुद्धा संपूर्ण खराब होत होतं. त्याचबरोबर कॅलेंडर जे आहे तर ते आपल्याला पूर्व दिशेला लावायचं आहे. पूर्व दिशेला लावण्यामुळे शक्य नसेल, पूर्व दिशेला लावणे शक्य नसेल तर तुम्ही ते कॅलेंडर उत्तर दिशेला सुद्धा लावू शकता, परंतु चुकूनही आपल्याला दक्षिण दिशेला हे कॅलेंडर जे आहे ते लावायचे नाही, कारण वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशेला कॅलेंडर लावणे सुख समृद्धी आणि संपत्तीमध्ये कमी होते. यामुळे अनेक अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागत असतं. त्यामुळे चुकूनही दक्षिण दिशेला आपल्याला हे कॅलेंडर लावायचं नाही. कॅलेंडर खरेदी केल्यानंतर त्यावरती एक मंत्र लिहायचा आहे, असा एक शब्द लिहायचा आहे ज्यामुळे अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करेल आणि आपल्या सर्व इच्छा ज्या आहे तर या नवीन वर्षामध्ये पूर्ण होतील. असा हा एक मंत्र जो आहे तो आपल्याला या कॅलेंडरवरती लिहायचा आहे. कोणता शब्द लिहायचा आहे, कोणता मंत्र लिहायचा आहे हे तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, म्हणजे तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे कॅलेंडर दाखवले आहे श्री कालनिर्णय. हे जे कॅलेंडर आहे ते मी माझ्या घरामध्ये खरेदी करून आणलेले आहे. या कॅलेंडरमध्ये तुम्ही वरती बघत असाल की मी कॅलेंडरवरती श्री स्वामी समर्थ हे आपल्या गुरूंचे नाव आहे ते मी लिहिलेले आहे आणि त्यापुढे तुळजा भवानी प्रसन्न ही आमची कुलदेवी आहे. तर तुम्हाला तुमच्या कॅलेंडरवरती दाखवल्याप्रमाणे गुरूंचं नाव आणि त्यापुढे तुम्हाला तुमच्या कुलदेवीचे नाव लिहायचे आहे. तुमच्या इष्टदेवतेचं नाव जे आहे ते तुम्हाला लिहायचं आहे. तर हे तुम्हाला कोणत्या पेनाने लिहायचं आहे तर ते तुम्हाला लाल किंवा हिरव्या पेना पेन जो असतो त्याने तुम्हाला ते लिहायचं आहे. हे आपण कॅलेंडरवरती लिहिल्यामुळं होतं काय, आपल्या घरात अडचणी या दूर होतात, आपल्या गुरूंची कृपा ही सदैव आपल्यावरती राहते, आपल्या कुलदेवीची कृपा ही सुद्धा आपल्यावरती राहते. यासाठी आपल्याला हे नाव जे आहे ते आपल्या कॅलेंडरच्या पहिल्या पानावरती लिहायचे आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी या दोन हजार चोवीसमध्ये ज्या महिन्यामध्ये तुम्हाला वाटते की या दिवसापर्यंत माझी इच्छा ही पूर्ण होईल, झालीच पाहिजे, मग तुमची नोकरी प्राप्तीबद्दल असेल किंवा धनप्राप्तीबद्दल असेल तुमची इच्छा असेल, त्याचबरोबर घर खरेदी करण्याबद्दल इच्छा असेल किंवा गाडी खरेदी करण्याबद्दल तुमची इच्छा असेल, तर तुम्हाला काय करायचे आहे, असा कोणता महिन्यामध्ये तुमची इच्छा ही पूर्ण व्हायला हवी असं तुम्हाला बघायचं आहे. आणि त्या तारखेला तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि त्या तारखेला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्या तारखेला त्या महिन्यामध्ये तुम्हाला त्या नंबरला लाल पेनाने किंवा हिरव्या पेनाने सर्कल करायचे आहे आणि तिथे ती इच्छा लिहायची आहे. आणि दररोज तुम्हाला काय करायचे आहे, उठले की आपल्या देवघरामध्ये देवाचं दर्शन घ्यायचं आणि देवासमोर तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझी ही इच्छा आहे आणि मला या नवीन वर्षामध्ये या तारखेपर्यंत माझी इच्छा ही पूर्ण झाली पाहिजे. मी भरपूर प्रयत्न आणि कष्ट करणार आहे, परंतु त्याला नशिबाची साथ मिळू दे, अशी आपल्याला आपल्या घरामध्ये असणाऱ्या स्वामींना प्रार्थना करायची आहे. आणि दररोज आपली इच्छाही आपल्याला स्वामींना सांगायची आहे. बघा, तुमची इच्छाही शंभर टक्के पूर्ण होणार म्हणजे होणार. त्याबरोबर तुम्हाला कॅलेंडरच्या पहिल्या पानावरती पाचशे वीस हा नंबर लिहायचा आहे. पाचशे वीस हा नंबर आपण लिहिल्यामुळे होतं काय, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. पाचशे वीस हा नंबर जो आहे तर हा नंबर एक सकारात्मक ऊर्जा दर्शनाचा काम करत असतो. यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्या सगळ्या इच्छा या पूर्ण होतात. त्याचबरोबर कॅलेंडर हे घरी आणल्यानंतर त्यावर एक स्वस्तिकसुद्धा आवर्जून काढायचे आहे. हळदी कुंकूसुद्धा लावून त्या कॅलेंडरची पूजा करा, नमस्कार करा. तर असा हा एक छोटासा उपाय आपल्याला ह्या नवीन वर्षातील कॅलेंडर आणल्यानंतर आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.